या निर्दयी सरकारला मराठा समाजाच्या आणखी किती बळी पाहिजे या सरकारने एकदा सांगावं, म्हणजे आम्ही त्या तयारीत राहू. कारण का आज नांदेड जिल्ह्यातील सातवा बळी आहे. या गेंड्याचं कातड पा पांघरल्या सरकारला विनंती आहे की मनोज पाटील जरांगे यांचे आंदोलन जसे सुरू झालं तसे या नांदेड जिल्ह्यातील सातवा बळी आहे. हा युवक थुगाव येथील अरविंद हा मराठा आरक्षणाच्या रॅलीमध्ये जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी एकवीस तारखेला घरून गेला आणि काल ज्यावेळेस गावात गावकऱ्यांनी बघितलं तर डायरेक्ट झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केलेली निघाली आणि त्याच्या खिशात चिठ्ठी मिळाली की माझी आत्महत्या व्यर्थ जाऊ नये, माझ्या आत्महत्येमुळे मराठा समाजाला माझ्या बाकीच्या भाव भावंडांना आरक्षण मिळावं म्हणून त्या युवकांनी आत्महत्या केली. माझं सांगणं आहे युवकांना की असं टोकाचं पाऊल घेऊ नका, परंतु फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, त्यांना विनंती आहे आणखीन किती मराठ्यांचा अंत पाहणार? हे मराठ्यांचा महाप्रलय आज मुंबईत पोहोचला, हे जर तुमच्या घरात घुसला तर तुम्हाला बाहेर काढल्याशिवाय किंवा सत्तेतून बाहेर काढल्याशिवाय सोडणार नाही. हे आमचा बळी गेलेला आम्ही बलिदान वाया जाऊ देणार नाही. आणि या कुटुंबाला, कुटुंबाच्या एक नातेवाईकांना आर्थिक मदत तर सरकारला देणं भागच आहे, कारण का आम्ही टॅक्स भरतोय, आम्ही भीक मागत नाही, आम्ही हक्काचं मागतोय. त्याच पद्धतीने या कुटुंबाला पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत करावी, तात्काळ पाच लाख रुपयाची करावी आणि घरकुल देण्यात यावं त्यांना. कारण अतिशय गरीब कुटुंब, रोजमजुरी करून खाणारं एक कुलता एक मुलगा आज मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केला. या सरकारला आम्ही पुन्हा पुन्हा विनंती आहे की मराठा समाजाचा आता अंत पाहू नका. या युवकांना येत्या पंधरा दिवसात मदत नाही मिळाली तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर मोर्चा काढणार.